दुष्काळग्रस्त शेतकरी शेतमजूर भावांनो, उद्याला आपल्या न्याय हक्कासाठी किनवट येथे एसडीओ कार्यालयावरती प्रचंड आपला मोर्चा होणार आहे. आपली मागणी आहे प्रति एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई दिली पाहिजे, कर्जमाफी दिली पाहिजे आणि विमा कंपनीचे संपूर्ण पैसे आपल्याला दिले पाहिजे. यासाठी हा मोर्चा आपला होणार आहे. सोबतच महाराष्ट्र सरकारने जे काही पॅकेज जाहीर केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं फसवा पॅकेज आहे. केवळ 8,500 रुपये आपल्याला एक हेक्टरी मिळतील आणि त्याच्यामध्ये जे काही 10,000 रुपयाचं पॅकेज जे काही त्यांनी वाढीव केलेलं आहे ते रब्बी पिकाच्या प्रोत्साहनासाठी नंतर देण्यात येईल. अशा पद्धतीनं हे सरकार आपल्याशी डावपेच खेळतो आहे. आणि म्हणून पंजाबचं सरकार जर हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना देऊ शकतो, कर्नाटकचा सरकार जर 25,000 रुपये हेक्टरी देऊ शकतो, महाराष्ट्र सरकारनं का देऊ नये? महाराष्ट्र सरकारच्या या पॅकेजमध्ये एका शब्दाने सुद्धा 4 महिने जे शेतमजूर आपल्या मजुरीपासून वंचित राहिले त्याच्यासाठी कुठलाही नुकसान भरपाई यांनी जाहीर केलेली नाही. कर्जमाफीसाठी एकही शब्दाने यांनी या ठिकाणी बोललेलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, महाराष्ट्र सरकार कुंभमेळाव्यासाठी 15,000 कोटी रुपये जाहीर करतो आणि शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन मोठमोठ्या उद्योगपतींना देण्यासाठी 85,000 कोटी रुपये तरतूद करू शकतो. तर संपूर्ण महाराष्ट्र आणि मराठवाडा उद्ध्वस्त झालेला असताना सरकार का पॅकेज देऊ नये? आपण मागण्या करतो त्याप्रमाणे का नुकसान भरपाई देऊ नये? आणि म्हणून सरकारवरती जबरदस्त दबाव आणण्यासाठी उद्याचा आपला हा मोर्चा होतो आहे. या मोर्चेमध्ये खऱ्या अर्थानं शेती आणि मातीला उभं करण्याची गरज आहे. पिकं वाहून गेली, जमीन वाहून गेली, जनावरं गेली, माणसं मेली, पण या सरकारला कुठल्याही पद्धतीचा शेतकरी शेतमजुराच्या बाजूने निर्णय घ्यावा असं वाटत नाही आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र सरकारला वठणीवर आणण्यासाठी आता जनता हीच मालक आहे. आणि म्हणून संपूर्ण शेतकरी शेतमजुरांनी मोठ्या ताकदीनिशी उद्याचा मोर्चा हे आपल्या शेती मातीशी जोडलेला आहे. आणि म्हणून शेती आणि माती वाचली तर महाराष्ट्र वाचणार आहे. आणि म्हणून भावांनो, आपण पूर्ण ताकदीनिशी उद्याच्या मोर्चेला या, 11 वाजेपर्यंत किनवट रेल्वे स्टेशनला या, असं नम्र आवाहन मी आपल्या सर्वांना करतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.